नमस्कार, जनादेश दोन हजार एकोणीस या कार्यक्रमात मी शिशिर शेलार आपलं स्वागत करतो. देशभरात निवडणुकीच्या निमित्तानं प्रचारानं वेग घेतलाय. उमेदवारांनी प्रचार सभासोबतच रोड शो आणि प्रत्यक्ष प्रचार यावर भर दिला दिसतोय. पुढच्या दोन दिवसात तिसऱ्या टप्प्यासाठी प्रचार थंडावेल. पाहुयात यानिमित्त घडलेल्या दिवसभरातल्या काही प्रमुख राजकीय घडामोडी.
देशाच्या विकासाचं मॉडेल सर्वांसाठी सुरक्षा आणि सर्वांचा आदर या दोन तत्वांवर आधारलेलं असेल. पश्चिम बंगालमधल्या प्रचारसभेत पंतप्रधानांचं प्रतिपादन.
शारदा और रोज वैली ने लूट ली और फिर दीदी ने घोटालेबाजों को ही सांसद और मंत्री बना दिया. इतना ही नहीं, भ्रष्टाचारियों के लिए वो धरने तक पर बैठ गई. साथियों, आपके आशीर्वाद से आपका ये चौकीदार गरीब की पाई पाई का हिसाब लेगा.
पंतप्रधानांच्या बिहार आणि उत्तर प्रदेशमध्येही प्रचारसभा. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्याच्या प्रचाराला जोर. देशभरासह राज्यात अनेक दिग्गज नेत्यांच्या प्रचारसभा आणि रोड शो. राफेल घोटाळ्यातलं सत्य लवकरच लोकांसमोर येईल आणि दोषींना शिक्षा होईल, काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी.
राफेल मामले की सच्चाई इंक्वायरी होगी, दो नाम निकलेंगे, अनिल अंबानी और नरेंद्र मोदी, और सजा होगी. जितनी कोशिश करनी है कर लें, जो भी करना चाहते हैं कर लें, मगर बिहार की जनता, हिंदुस्तान की जनता नरेंद्र मोदी को प्रधानमंत्री नहीं बनाएगी.
आमचं सरकार दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करणारं सरकार, पैठण इथल्या प्रचारसभेत भाजपा नेते नितीन गडकरी यांचं प्रतिपादन.
गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचं कल्याण करायचं, या देशाची अंतर्गत आणि बाह्य सुरक्षा सांभाळायची. तुम्हाला निर्णय करायचा आहे की आतंकवाद्यासमोर घुटणे टेकणारा मजबूर प्रधानमंत्री पाहिजे की आतंकवाद्यांना उखाडून फेकणारा मजबूत प्रधानमंत्री पाहिजे, याचा निर्णय आपल्याला करायचा.
उत्तर प्रदेशच्या रामपूरमध्ये बसपा, सपा आणि रालोद यांच्या संयुक्त सभेत अखिलेश यादव, मायावती आणि अजित सिंग यांचं आघाडीला मतदान करण्याचं आवाहन.
भारतीय जनता पार्टी का कहीं भी दोनों चरणों में खाता नहीं खुल रहा है और इस तीसरे चरण में जहां रामपुर से चुनाव शुरू हो रहा है और उधर फिरोजाबाद तक चल रहा है चुनाव, इस चरण में भी भारतीय जनता पार्टी का कोई खाता खुलने नहीं वाला है।
अरुणाचल प्रदेशच्या आठ जिल्ह्यांमध्ये एकोणीस मतदान केंद्रांवर आणि बिहारमधल्या जमुई मतदारसंघात आज झालं फेरमतदान. युती ही महाराष्ट्रासाठी केलेली नसून देव, देश आणि धर्मासाठी केलेली नाही, असं शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी औरंगाबादमधल्या प्रचारसभेत केलं स्पष्ट. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खोटी आश्वासनं देऊन जनतेला फसवलं, एमआयएमचे अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी यांचा औरंगाबादमध्ये आरोप. शिरूर लोकसभा मतदारसंघाचा भाग असलेल्या आळंदीच्या एका महाविद्यालयात विद्यार्थ्यांना देण्यात आली मतदानाची शपथ. आणि राज्यात एक कोटी एकोणीस लाख नवयुवकांनी केली मतदार म्हणून नोंदणी.
पौराणिक आणि धार्मिक पार्श्वभूमी असलेल्या नाशिक मतदारसंघात उत्तम प्रतीची द्राक्ष मिळतात. संरक्षण दलाचा मोठा तोफखाना या मतदारसंघात असून एच ए एल अर्थात हिंदुस्तान एरोनॉटिक्स या युद्धात वापरल्या जाणाऱ्या विमानांचा उद्योग याच मतदारसंघात आहे. घेऊयात या मतदारसंघाचा आढावा.
मुंबई, पुणे या शहरांखालोखाल विकसित शहर आणि औद्योगिक तसंच शेतीच्या दृष्टीनं महत्त्वाचा असलेला नाशिक लोकसभा मतदारसंघ आहे. रामायणामध्ये उल्लेख असलेली पंचवटी, सिंहस्थ कुंभमेळ्याचं ठिकाण, बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेलं त्र्यंबकेश्वर, अनेक मंदिरं, गोदावरी नदीचं उगमस्थान, प्राचीन बौद्ध लेणी यांची पार्श्वभूमी नाशिकच्या लोकसभा मतदारसंघाला आहे. सामाजिक सुधारणांचं, स्वातंत्र्य चळवळींचं आणि ऐतिहासिक घडामोडींचं केंद्र, अनेक महान व्यक्तिमत्वांची कर्मभूमी आणि उत्तम प्रतीची द्राक्ष आणि कांदा पिकवणारा भाग अशी नाशिकची विविध प्रकारची ओळख आहे. देवळाली, इगतपुरी, सिन्नर, नाशिक मध्य, नाशिक पूर्व आणि नाशिक पश्चिम या विधानसभा मतदारसंघांनी बनलेला हा लोकसभा मतदारसंघ आहे. यापैकी तीन मतदारसंघ भाजपाकडे, दोन शिवसेनेकडे तर एक काँग्रेसकडे आहे. दोन हजार चार पासून सलग दोन लोकसभा निवडणुकांमध्ये हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसनं स्वतःकडे राखला होता. मात्र या पक्षाचे प्रमुख नेते छगन भुजबळ यांना दोन हजार चौदा मध्ये नरेंद्र मोदी लाटेत शिवसेनेच्या हेमंत गोडसे यांच्याकडून पराभव पत्करावा लागला. यंदा शिवसेनेनं पुन्हा एकदा या जागेसाठी हेमंत गोडसे यांच्यावर विश्वास दाखवला आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसनं दोन हजार नऊ मध्ये या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणारे समीर भुजबळ या छगन भुजबळ यांच्या पुतण्याला मैदानात उतरवलं आहे.
दुसरीकडे भाजपाचे माणिकराव कोकाटे यांनी बंडखोरी करत दंड थोपटले आहेत. वंचित बहुजन विकास आघाडीचे उमेदवार पवन पवारही रिंगणात आहेत. मात्र एकेकाळी या मतदारसंघात प्रभाव असलेल्या मनसेनं या निवडणुकीत आपल्या तोफखान्याची दिशा बदलली आहे. औद्योगिकदृष्ट्या महत्त्वाचं असूनही नाशिकच्या औद्योगिक क्षेत्राला आलेली मरगळ, मोठ्या प्रकल्पांचं शहराबाहेर विस्थापन, माहिती तंत्रज्ञानाशी संबंधित प्रकल्पांचा अभाव, विमानसेवेत सातत्याचा अभाव, उद्योगांसाठी भूसंपादन, नाशिकला महत्त्वाच्या शहरांशी रेल्वे मार्गानं जोडण्याकडे होणारं दुर्लक्ष, नाशिकच्या हक्काचं पाणी अन्यत्र वळवण्याची नाराजी, शेतकऱ्यांचे प्रश्न अशा समस्या या विकसित आणि विकासाला मोठा वाव असणाऱ्या मतदारसंघात आहेत. या मतदारसंघात मनसेच्या भडीमाराचा प्रभाव, विरोधाचे बदललेले मुद्दे आणि राजकीय हातमिळवणीची गणितं तसंच बंडखोरीची तीव्रता यावर हेमंत गोडसे, समीर भुजबळ, माणिकराव कोकाटे आणि इतर उमेदवारांचं भवितव्य अवलंबून असेल.
तर यावेळेला नाशिकमध्ये शिवसेनेकडून हेमंत गोडसे पुन्हा मैदानात आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून समीर भुजबळ यांना मैदानात उतरवलंय. पाहूयात त्यांचे दावे प्रतिदावे.
आपण नाशिक हे उडान योजनेअंतर्गत या ठिकाणी सांगायला आनंद वाटतो की दुसऱ्या यादी दुसऱ्या लिस्टपर्यंत नाशिक हे भारतामधले तिसरं लाभार्थी होतं. त्यानंतर दुसरा विषय आपण राष्ट्रीय महामार्ग, आपण के के वाघ ते जत्रा या ठिकाणी जवळ दोन पॉईंट तीन किलोमीटरचा चारशे सत्तावन्न कोटी रुपयाचा उड्डाण पूल त्या ठिकाणी मंजूर केला. आपल्या शहराला भोवती संपूर्ण राष्ट्रीय महामार्गाचा रिंग रोड असावा याकरता देखील आपण प्रयत्न केले, त्याला देखील यश मिळाले. त्यानंतर नदीजोड प्रकल्प, सगळ्यात महत्त्वाचं गोदावरी खोरं हे तुटीचं खोरं म्हणून समजलं जातं आणि गोदावरी खो खोऱ्यामध्ये पडणारा प्रत्येक पावसाचा थेंब हा आरक्षित केला गेलेला आहे.
नाशिककरांवर एक फार मोठा अन्याय झालेला आहे आणि नाशिकची प्रगती जी आहे या पाच वर्षामध्ये पूर्णपणे थांबलेली आहे आणि म्हणून पुन्हा एकदा ह्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये प्रगती, नाशिकची प्रगती हाच खरा अर्थाने आमचा मुद्दा असणार आहे. त्याच्यामार्फत जे जे काही प्रश्न नाशिकचे जे आहेत ते जे काही आता सध्या ते काही थांबलेले आहेत ते सुरू करणे किंवा नवीन रोजगार निर्मितीच्या संदर्भामध्ये I T park वगैरे आणून जे आहे रोजगार निर्मिती करणं, शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याच्यासाठी पाण्याचा प्रश्न असेल, हमीभाव असेल किंवा त्यांच्यासाठी जे आहे मार्केट टर्मिनल असेल, हे बांधून जे शेतकऱ्यांना सुद्धा एक न्याय देण्याच्या ह्यामधील आमची भूमिका असणार आहे.
तर नाशिक मतदारसंघाचा आढावा आपण घेतला, तिथल्या उमेदवारांची दावेदारी आपण पाहिली, पण तिथली राजकीय परिस्थिती यावर अधिक माहिती आपण घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी अजय पाटील आपल्यासोबत जोडले गेले आहेत. अजय, यावेळेला आपण नाशिकमध्ये बघतोय शिवसेनेनं पुन्हा हेमंत गोडसेंवर विश्वास टाकलेला आहे, पण पक्षांतर्गत नाराजी धुसफूस आपल्याला कुठे ऐकायला आली होती. त्याचबरोबर भाजपा त्यांचा मित्रपक्ष असताना देखील भाजपकडून देखील विरोध हेमंत गोडसेंना होताना दिसतोय. कशा प्रकारची राजकीय स्थिती तिकडे आहे हेमंत गोडसेंबाबत?
हेमंत गोडसे यांनी याआधी मनसेकडून निवडणूक लढवलेली होती. हेमंत गोडसे हे जिल्हा परिषद सदस्य असताना विविध विकास कामं त्यांनी नाशिकमध्ये केलेली आहेत. तसेच त्यांना शिवसेनेकडून जेव्हा उमेदवारी मिळाली त्यांनी या पाच वर्षामध्ये विविध ज्या योजना आणल्या त्यामध्ये उडान स्कीम असेल, युनेस्कोचं कुंभमेळ्यातलं स्थान असेल, अशा अनेक योजनांच्या माध्यमातून त्यांनी आपली उमेदवारी आगामी याच्यातही ठेवली आहे. आणि स्थानिक लेवलवर त्यांचं पंच पक्षा अंतर्गत जो विरोध होता तो पण मावळला गेलेला आहे.
असं असताना आपण बघतोय की भाजपमधून यावेळेला माणिकराव कोकाटे त्यांच्या समोर आहेत, ते देखील रिंगणात आहेत. कशा प्रकारचा फरक यावेळेला निवडणुकीत पडेल?
माणिकराव कोकाटे यांनी सिन्नर मतदारसंघात आमदार असताना विविध विकास कामं केलेली आहेत. या विकास कामामधून त्यांनी आतापर्यंत दोन वेळेस, एकदा काँग्रेसमध्ये असताना भुजबळांना मदत केली होती आणि मागच्या वेळेस शिवसेनेचे हेमंत गोडसेंना त्यांनी तिथून जास्त मत आधिक्याने निवडून दिलं होतं. आता त्यांची या निवडणुकीमध्ये निर्णायक भूमिका असणार आहे.
अगदी अगदी अजय, यावेळेला आपण बघतोय राष्ट्रवादीनं आपला उमेदवार बदलला आहे. राष्ट्रवादीनं समीर भुजबळ यांना उमेदवारी दिली. यापूर्वी राष्ट्रवादी ज्येष्ठ नेते छगन भुजबळ इथून निवडणूक लढले होते. काय कारण आहे जेणेकरून राष्ट्रवादीने यावेळेला आपला उमेदवार बदललाय?
याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की याआधी समीर भुजबळ यांनी नाशिकचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. ते खासदार असताना त्यांनी नाशिकचा उड्डाण पूल असो किंवा एकलहराचा औष्णिक प्रकल्प असो किंवा बोट क्लब असो, असे अनेक प्रकल्प त्यांनी कार्यान्वित केले होते. तसेच त्यांना एक पाच वर्षातला खासदार या पदाचा अनुभवही आहे आणि छगन भुजबळांना राज्याच्या राजकारणात, ओबीसीच्या राजकारणात त्यांना काम करायचं आहे. आगामी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये सक्रिय काम करायचं असल्याने त्यांनी समीर भुजबळांना नाशिक लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिलेली आहे.
अगदी अगदी पण ज्या प्रकारे आपण बघतोय की भुजबळावर यावर आरोप झाले होते, याआधी आरोप झाले होते, एकूण सध्या त्यांची स्थिती मतदारसंघात कशा प्रकारे आहे?
एकंदर आता मागच्याच आठवड्यामध्ये आदित्य ठाकरेंची सभा झाली होती. त्यांनी त्या सभेत सांगितलं की जो जेलमधून आलेला उमेदवार असेल आपण त्याला मतदान करणार करणार का? तर एकंदर एक मितभाषी युतीचा उमेदवार हेमंत गोडसे विरुद्ध भुजबळ अशी ही आगामी निवडणूक आहे.
अगदी अगदी तसं तसं असताना तसं असताना अजय, कुठल्या नेमक्या समस्या यावेळेला नाशिकवासियांच्या समोर आहेत, या निवडणुकीच्या अनुषंगाने समोर आलेल्या आहेत?
याच्यामध्ये सध्या नाशिकमध्ये औद्योगिक क्षेत्राला अवकळा आलेली आहे. अनेक मोठे प्रकल्प नाशिक शहराबाहेर जात आहे. I T sector असूनही शहरात प्रकल्प प्रकल्प नाही, त्यामुळे येथील तरुणांना बेरोजगारीचा महत्त्वाचा प्रश्न उभा राहिला आहे. नाशिकमध्ये जी विमान सेवा आहे ती निरंतर नसल्याने नाशिककरांचा या विमान सेवेवर अविश्वास आहे. नवीन उद्योगासाठी मोठमोठे भूमी संपादन होत आहे. नाशिक सुरत रेल्वे मार्ग असो, नाशिक पुणे रेल्वे मार्ग असो, हा केवळ आश्वाना आश्वासनापुरताच असून नाशिक मध्ये दिल्ली मुंबई जे औद्योगिक कॉरिडॉर आहे तर त्याच्यामध्ये नाशिकला स्थान मिळणं हे महत्वाचं होतं. नाशिकला नाशिकचं जे हक्काचं पाणी गोदावरी नदीचं ते मराठवाड्याकडे वळवल्यामुळे तो एक रोष नाशिक शहरातले व जिल्ह्यातल्या शेतकरी व नागरिकांमध्ये आहे.
अगदी अगदी धन्यवाद. असे असे अनेक प्रश्न आपण बघू शकतो यावेळेला निवडणुकीच्या अनुषंगाने समोर आलेत. अजय, धन्यवाद एकूण माहितीबद्दल. तर नाशिकमधल्या सर्वसामान्य नागरिकांना काय वाटतं ते आपण जाणून घेऊयात.
केंद्र शासनाच्या वेगवेगळ्या ज्या सेंद्रिय शेतीवरच्या योजना आहे त्या योजनेचा लाभ आम्हाला बऱ्यापैकी झाला, परंतु शासनाचा जे सर्वच्या सर्व शेतकऱ्यांपर्यंत जे योजनांचा लाभ मिळायला पाहिजे तो मिळत नाहीये.
सरकारकडनं बऱ्याचशा अपेक्षा होत्या, त्यामध्ये नाशिकमध्ये इंडिया मोठे मोठे उद्योग येण्याच्या जे आपल्याला अपेक्षा होत्या तेवढे काही उद्योग आलेले नाही आहे. रोजगाराची जी क्षमता नाशिकमध्ये आहे, परंतु उद्योग न आल्यामुळे बऱ्याच तरुणांना काही रोजगार मिळाले नाही.
नाशिक जिल्हा हा क्षेत्रफळानेही खूप चांगला मोठ्या प्रमाणात विस्तारित असा जिल्हा आहे. या जिल्ह्याची डेव्हलपमेंट गेल्या पाच वर्षामध्ये अपेक्षित अशी नागरिकांना मिळालेली नाही आहे किंवा दिसलेली नाही आहे.
राजकीय पक्षांनी बेकारांची घोर निराशा केलेली आहे. कामं दे देतो म्हणतात, काम देत नाही राजकीय पक्ष, पुढारी मोठमोठे, कोणतेही पक्ष घ्या. कारण हे ना निवडून आल्यानंतर यांनी जी समस्या आहे बेकारांची भारतामध्ये, तर बहुतेक आता आमचे मुलं पण बेकार आहे. शिक्षण कौशल्य असून सुद्धा नोकऱ्या नाही.
तर नाशिकमधल्या नागरिकांच्या समस्या आपण ऐकल्या, त्यांचं काय म्हणणं ते आपण ऐकलं. नाशिक नंतर आता वळूयात दिंडोरी लोकसभा मतदारसंघाकडे. आदिवासी बहुल, कांदा उत्पादक आणि कांद्याची मोठी बाजारपेठ, त्याचबरोबर जगप्रसिद्ध पैठणी साड्यांचं उत्पादन करणारा म्हणून दिंडोरी मतदारसंघाची ओळख आहे. घेऊयात या मतदारसंघाचा आढावा.
आदिवासी मतदार मोठ्या प्रमाणात असलेला आणि दुष्काळी आणि सुपीक भाग अशी परस्पर विरोधी स्थिती असलेला दिंडोरी मतदारसंघ पूर्वी मालेगाव मतदारसंघ म्हणून ओळखला जात होता. कांदा आणि लसूण उत्पादक भाग आणि आशिया खंडातली कांद्याची सर्वात मोठी बाजारपेठ असलेला पैठणी साड्यांचं माहेरघर अशी या मतदारसंघाची ओळख आहे.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघात दिंडोरी, कळवण सुरगाणा, चांदवड, नांदगाव, येवला आणि निफाड या विधानसभा मतदारसंघांचा समावेश असून त्यापैकी माकपकडे एक, भाजपाकडे एक, शिवसेनेकडे एक आणि राष्ट्रवादीकडे तीन मतदारसंघ आहेत. मालेगाव लोकसभा मतदारसंघ अस्तित्वात असताना त्यावर काँग्रेसची पकड होती. तत्कालीन जनता पक्ष आणि नंतर जनता दलानंही काही काळ त्याचं प्रतिनिधित्व केलं. मात्र दोन हजार चार मध्ये या मतदारसंघात विजय मिळवल्यानंतर त्याचं रूपांतर दिंडोरी लोकसभा मतदारसंघात झाल्यानंतरही भाजपाचे हरिश्चंद्र चव्हाण यांनी आजतागायत हा गड शाबूत ठेवला. मात्र या निवडणुकीत या मतदारसंघात मोठी राजकीय उलथापालथ झाली आहे. चव्हाण यांच्यासमोर ताकदीचा उमेदवार देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसनं यावेळी शिवसेनेच्या धनराज महाले यांना आपल्याकडे आणून त्यांना उमेदवारी दिली. त्यामुळे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्येच खूप जास्त अस्वस्थता निर्माण झाली. गेल्या निवडणुकीत हरिश्चंद्र चव्हाण यांच्याकडून पराभूत झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या डॉक्टर भारती पवार यावेळी देखील राष्ट्रवादीच्या उमेदवारीसाठी इच्छुक होत्या. मात्र दिंडोरीतून उमेदवारी न मिळाल्यानं त्यांनी भाजपात प्रवेश केला आणि भाजपानंही यावेळी चव्हाण यांच्याऐवजी त्यांना उमेदवारी दिली आहे. दुसरीकडे आदिवासी बहुल मतदारसंघ असल्यानं इथं माकपचा प्रभाव आहे. त्यामुळे माकपचे जीवा पांडू गावित रिंगणात उतरले आहेत. यामुळे या निवडणुकीत वेगळीच चुरस निर्माण झाली आहे. दिंडोरी मतदारसंघ आदिवासी बहुल असल्यानं इथल्या आदिवासींचा महत्त्वाचा वनजमिनींचा प्रश्न, सिंचनाचा प्रश्न, कांद्याचा प्रश्न अद्याप सुटू शकलेला नाही. याशिवाय तालुक्यातल्या वळण योजनेचं कामही आजही मार्गी लागलेलं नाही. जमिनी अधिग्रहण होऊन दहा वर्ष होत आली तरी देखील इथल्या शेतकऱ्यांना मोबदला मिळालेला नाही. असे अनेक प्रश्न या मतदारसंघात आहेत. विकासाच्या प्रतीक्षेत असलेल्या या मतदारसंघात बदललेल्या पक्षनिष्ठा आणि स्थानिक कार्यकर्त्यांची नाराजी आणि समस्यांच्या पार्श्वभूमीवर इथली लढत अतिशय चुरशीची होण्याची चिन्ह आहेत.
तर दिंडोरीत राष्ट्रवादी काँग्रेसनं शिवसेनेतून आलेल्या धनराज महाले यांना उमेदवारी दिली आहे, तर भाजपानं राष्ट्रवादी काँग्रेसकडून आलेल्या डॉक्टर भारती पवार यांना तिकीट दिलंय. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं जीवा पांडू गावित हे देखील यावेळी मैदानात आहेत. पाहूया ते काय म्हणतात.
गेल्या पाच वर्षापासून अतिशय पारदर्शकता असेल, चांगल्या चांगल्या योजना असतील, त्या खालच्या तळागाळापर्यंत सर्वसामान्यांचा विचार करून, महिला, युवक, आदिवासी, सर्वसामान्यांचा विचार करून, शेतकरी सगळ्यांचा विचार करून या योजना राबवल्या. माझ्या मतदारसंघामध्ये खूप चांगल्या प्रकारे हायवेंचं काम चालू आहे. इतर मार्ग तर आहेच, परंतु जे केंद्राशी रिलेटेड जे महामार्ग आहेत, म्हणजे आता हजारो कोटींच्या रस्ते ह्या महामार्गाचे चालू आहेत आणि येणाऱ्या काळात काही महत्त्वाचे रस्ते प्रस्तावित आहेत.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये दिंडोरी तालुका असेल, पेठ तालुका असेल, सुरगाणा तालुका असेल, कळवण असेल, ह्या भागामध्ये फार मोठ्या प्रमाणात प्रचंड पाऊस पडतो आणि हे पावसाचं पाणी वाहून जातं.
हेच सगळं लक्षात घेऊन त्या ठिकाणी मांजरपाड्यासारखा प्रकल्प आणि बारा वळण योजना, ह्या वळण योजनांमुळे दिंडोरी तालुक्यामध्ये, कळवणमध्ये किंवा पेठ तालुक्यामध्ये असलेली धरणांमध्ये पाण्याचा साठा वाढणार आहे. ही दूरदृष्टी ठेवून त्या ठिकाणी बारा वळण योजना मंजूर करून घेतल्या. खऱ्या अर्थाने बेरोजगारी, शेतीमालाला भाव नाही, पिण्याच्या पाण्याचा अभाव, शेतीसाठी पाणी नाही, नियोजन नाही आणि फसवी कर्जमाफी असे अनेक मुद्दे.
कम्युनिस्ट पक्ष हा शेतकरी, शेतमजूर, विद्यार्थी आणि श्रमजीवी ह्या लोकांच्यासाठी काम करतोय आणि म्हणून शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत हे आम्ही सोडवू शकतोय, शेतकऱ्यांना पाणी आम्ही देऊ शकतोय, हे या लोकांनी आतापर्यंत दिलं नाही याची लोकांना पण जाणीव आहे. आणि म्हणून आम्ही हे जे प्रश्न हाती घेतोय हे शंभर टक्के लोकांचे प्रश्न सोडवू असा विश्वास आम्ही देतोय.
अगदी उमेदवारांचे दावे प्रतिदावे पण ऐकलेत. यानंतर आपण वळूयात दिंडोरीकडे. आमचे प्रतिनिधी अनिल वैद्य आपल्यासोबत जोडले गेले आहेत. तिथल्या राजकीय परिस्थिती अधिक माहिती घेऊयात. अनिलजी, ज्या प्रकारे आपण बघतोय यावेळेला दिंडोरीमध्ये मोठ्या प्रमाणात राजकीय उलथापालथ झालेली आहे. अगदी इकडचे जे खेळाडू तिकडे गेले, तिकडचे खेळाडू इकडे आलेले आहेत. पण एकूणच आपण जर बघितलं तर भाजपने यावेळेला नवीन चेहरा दिलेला आहे. याआधी राष्ट्रवादी काँग्रेसमधून भारती पवार लढल्या होत्या, पण काय कारण या पाठीमागचं की यावेळेला भाजपने एक नवीन चेहरा समोर आणलाय?
भाजपमध्ये जे आत्ताचे विद्यमान खासदार आहेत हरिश्चंद्रजी चव्हाण हे तीन टर्म आतापर्यंत खासदार आहेत. मागच्या दोन टर्मला तर ते विरोधात विरोधी पक्षाचा जोर असताना म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचा राज्यामध्ये जोर असताना देखील निवडून आले होते, परंतु मागच्या मोदी लाटेमध्ये त्यावेळेस देखील ते भरघोस मतांनी विजयी झाले. परंतु मागच्या पाच वर्षाच्या काळात म्हणजे दोन हजार चौदा नंतरच्या काळामध्ये त्यांचा जो मतदारसंघातला प्रभाव आणि मतदारसंघातली जी कामं आहेत ती तितकीशी प्रभावी नाहीत अशा प्रकारचा एक सर्व्हेमध्ये भाजपच्याच लोकांना दिसून आला. विशेष करून इथले जे पालकमंत्री आहेत गिरीशजी महाजन यांचा देखील अशा प्रकारचा एक सर्व्हे रिपोर्ट असल्यामुळे त्यांना भाजपने तिकीट नाकारलं आहे.
अगदी, पण राष्ट्रवादीकडे बघायला गेलं तर राष्ट्रवादीने यावेळेला शिवसेनेतून आलेले महाले यांना तिकीट दिलंय. काय कारण आहे या एकूणच अदलाबदली मागचं?
राष्ट्रवादीला देखील आधी असं वाटत होतं की बहुतेक हरिश्चंद्र चव्हाण यांचंच तिकीट कन्फर्म होईल आणि लढत ही हरिश्चंद्र चव्हाणांशीच होईल, कारण यापूर्वी तिन्ही वेळेस ते निवडून आलेले आहेत, ते स्वतः आदिवासी आहेत आणि त्यांचा चांगला प्रकारे प्रभाव आहे, त्यामुळे त्यांच्याशी तुल्य तुल्यबळ उमेदवार असणं गरजेचं आहे, हा एक भाग आहे. त्याबरोबर धनराज महाले आहेत, हे पूर्वी आमदार होते आणि त्यांचे वडील हे जनता दलाचे खासदार, ज्यावेळेस मालेगाव मतदारसंघ होता त्यावेळेस जनता दलाचे खासदार होते हरिभाऊ महाले, दिंडोरी हा मालेगाव मतदारसंघामध्ये होता आणि शरद पवारांचे देखील ते निकटवर्तीय होते. त्यामुळे त्याचप्रमाणे हरी जे धनराज महाले आहेत यांना शरद पवार हे अत्यंत चांगल्या प्रकारे ओळखतात आणि त्यांचा जो कामाचा तडाखा, त्यांचा गुण, त्यांचं वय या सगळ्याचा विचार करून शरद पवारांनी त्यांना उमेदवारी दिली असावी असा कार्यकर्त्यांचा अंदाज.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं बोलायचं झालं तर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं महाआघाडीला समर्थन दिलं, पण दिंडोरीमध्ये त्यांनी आपला स्वतंत्र उमेदवार जीवा गावित यांना पुढे केलेलं आहे. काय कारण आहे यावेळेला की मार्क्सवादी पक्षाने आपला वेगळा उमेदवार दिलाय?
जीवा पांडू जीवा पांडू गावित हे अनेक वर्ष या भागामध्ये आमदार आहेत. पूर्वी पूर्वी पेठ आणि सुरगाणा असा जेव्हा विधानसभा एकत्र मतदारसंघ होता तिथून ते अनेकदा निवडून आलेले आहेत. अगदी तळागाळातल्या आदिवासींपर्यंत त्यांचा संपर्क आहे आणि त्याचबरोबर त्यांनी फार मोठं काम या भागामध्ये जसं केलेलं आहे त्याप्रमाणे आता काय या मागच्या वर्षी दोन वेळा नाशिक ते मुंबई हा लॉंग मार्च शेतकऱ्यांचा विविध कारणांसाठी काढला गेला, ज्याच्यामध्ये सर्वात मोठा पाण्याचा प्रश्न आणि शेतकऱ्यांच्या विविध समस्या याच्यासाठी हा लॉंग मार्च काढल्या गेल्यामुळे हजारो आदिवासी त्यांच्या पाठीमागे आहेत, हा जसा एक भाग झाला. त्याचप्रमाणे राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष यांची एक आघाडी व्हावी असा शेवटपर्यंत प्रयत्न केला गेला, परंतु त्या बाबतीत काही बोलणी यशस्वी न झाल्यामुळे अखेर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने आपला
अगदी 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 अनिलजी, ही तर राजकीय परिस्थिती झाली, पण तिथल्या प्रमुख समस्या कुठल्या पुढे आल्यात यावेळी निवडणुकीच्या अनुषंगाने?
सगळ्यामध्ये महत्वाची समस्या ही आहे की या भागामध्ये पाणी हा अत्यंत अत्यंत ज्वलंत प्रश्न आहे. आता तर नेमका उन्हाळा सुरू आहे आणि निवडणुका उन्हाळ्यामध्ये आहेत. या भागामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी, हंडाभर पाण्यासाठी महिलांना मैलोन मैल चालावं लागतं आहे. पाण्यामुळे शेती उजाड झालेली आहे. विशेष करून आदिवासी भागामध्ये तर जी दोन नागली आणि तांदूळ ही दोन पिका कशीबशी येतात आणि नंतरचा उरलेला काळ हा शेतकऱ्यांना, आदिवासी शेतकऱ्यांना मोलमजुरीवरती उरलेले वर्षाचे काही जे महिने आहेत त्याच्यावरती गुजराण करावी लागते. या भागामध्ये शेती हा जसा पाण्या पाण्याशी निगडीत प्रश्न आहे, तसाच कांदा, द्राक्ष ही देखील या भागातली पिकं आहेत आणि कांद्याचा प्रश्न हा वेळोवेळी.
अगदी अगदी धन्यवाद धन्यवाद अनिलजी एकूण माहितीबद्दल. तर आपण ऐकलं कुठल्या प्रमुख समस्या आहेत, पण दिंडोरीमधल्या सर्वसामान्य नागरिकांना काय वाटतं तेही आपण जाणून घेऊयात.
आपल्याला कोणचं पण असो, पण गोरगरिबांकडं लक्ष दिलं पाहिजे. गोरगरीब खेड्यापाड्यातून पाण्याचा प्रश्न आहे, सुशिक्षित महिला, मुलं मुली सुशिक्षित बेकार आहे, त्यांना नोकरी नाही.
येत्या काळात पाण्याचा प्रश्न पहिला सोडवला सोडवणारं सरकार म्हणजे ते खासदार झाले पाहिजेत आणि रस्ते रस्ते जे खराब आहेत ते व्यवस्थित केले पाहिजेत, गोरगरिबांकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि आम्हाला असं वाटतं की जे अत्यंत गरीब झोपडपट्ट्यात राहतात अशा अशांचाच विचार करणारे सरकार आलं पाहिजे असं मला वाटतं.
पाण्याचा प्रश्न आज सर्वांमध्ये जास्त बिकट झालेला आहे. गुरांना चारा नाहीये आणि अशा परिस्थितीमध्ये शासन सरकार कुठल्याही गोष्टीकडून लक्ष द्यायला तयार नाही. आम्ही वेळोवेळी मागणी पण केलेली आहे का बा आम्हाला छावणी द्या, जनावरांच्या चाऱ्या पाण्याची सोय करा, तरी त्यांनी शासनानं कुठलीही दखल आजपर्यंत घेतलेली नाही.
तर नाशिक आणि दिंडोरी या मतदारसंघाचा आढावा आपण आज घेतला. याबरोबरच जनादेश दोन हजार एकोणीसचा हा भाग इथंच संपला. तिसऱ्या टप्प्यातल्या मतदानासाठीच्या तयारीचा आढावा आपण सोमवारी घेणार आहोत. याशिवाय त्या दिवशी आपण त्या दिवशीच्या काही ठळक राजकीय घडामोडी आणि कल्याण लोकसभा मतदारसंघाचा आढावा देखील घेणार आहोत. जनादेश कार्यक्रमाचे सर्व भाग आपण यूट्यूब आणि ट्विटरही पाहायला विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटूयात सोमवारी सायंकाळी साडेसात वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.